नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास दोन प्रकरण नववे प्रतापगडावरील पराक्रम स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, दिलेल्या अक्षरावरून योग्य शब्द तयार करा. येथे मी तुम्हाला योग्य शब्द तयार करून दिलेले आहे. प्रतापगड, शिवराय, अफजल खान. प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. अफजल खानाने कोणता विडा उचलला? उत्तर, अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा ठार मारण्याचा विडा उचलला. आ. प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला? उत्तर आहे, प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशाहीकडून सरदारकी देववितो. प्रश्न क्रमांक तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीने सामना देण्याचे का ठरवले? उत्तर, अफजल खान चालून येत आहे हे स्वराज्यावर आलेले मोठे संकट आहे हे शिवरायांनी ओळखले. खान कपटी आणि त्याची फौज मोठी, तर आपले राज्य लहान व सैन्यही छोटे. उघड्या मैदानावर खानापुढे आपला निभाव लागणार नाही हे ओळखून शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीने सामना देण्याचे ठरवले. प्रश्न क्रमांक चार, कारणे लिहा. आ. अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले? उत्तर, अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना म्हणाले, गड्यांनो, आपली कामे नीट करा. भवानी आई यश देणार आहे, पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा. मासाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा. रयत सुखी करा. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक चार, कारणे लिहा. अ. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. उत्तर, प्रतापगड हा किल्ला डोंगरावर होता. त्याच्या भोवताली घनदाट जंगल आणि वाटेत उंच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती. तसेच तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय जंगली जनावरांचा भयंकर सुळसुळाट होता. अशा या किल्ल्यावर चालून जाणे सोपे नाही हे अफजलखानाला माहीत असल्यामुळे शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी समजताच अफजलखान चिडला. आ. विजापुरात हाहाकार उडाला. उत्तर, शिवरायांनी विजापूरचा बलाढ्य सरदार अफजलखान यास ठार मारले. त्यांच्या फौजेची दाणादाण उडवली. अफजलखानाचा मुलगा फाजलखान कसाबसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. अशा पद्धतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.